ओके, तर आज आहे आठ मे आणि मस्त बुधवार आहे आज.
आता आम्ही चाललोय डोंगरावरती.
आता आम्ही चाललोय डोंगरावरती.
अर्धी माणसं गेली आहेत पुढे, आम्ही चाललोय तिघं. एक, दोन, तीन, चौथा येतोय आपला तेजस.
म्हणून आणि अजून एक येतोय.
चाललो डोंगरावरती, बघूया आता खाऊया काहीतरी
आणि आज मस्त एक बुधवारचा दिवस होता, तर मस्त फिश वगैरे खाऊन झालेला आहे आमचा सकाळी आणि दुपारी म्हणजे, आणि मस्त झोप काढलेली आहे.
करवंद.
आता जाऊया,
झोपून आता आम्ही उठलोय, त्याला घेऊन चाललोय.
आता बघूया काय काय गोष्टी करू शकतो आपण डोंगरावरती पुढच्या ब्लॉगमध्ये, काय याच ब्लॉगमध्ये मे बी याच ब्लॉगमध्ये.
याच याच ह्याच्यामध्येच बघूया.
तर तेजस आपला
ॲक्च्युली दिवस आमचा चालू झालाय आता.
दिवस आता सुरू झालेला आहे आमचा
सकाळी बसून आम्ही लोळतोय एकमेकांच्या ह्याच्यामध्ये.
आणि तेजस शेठ आलेले आहेत
तेजस शेठ आलेत बघा इकडे. हा आहे आपला तेजस शेठ. आता ऍक्च्युअल मध्ये आम्ही चौघं चाललोय आता. हा बघ इकडे बघ शेरू,
आणि हा शेरू शेरू शेरू
बघ
आमचा शेरू.
आम्ही चौघं चाललोय. तो ऍक्च्युली आतुरतेने वाट बघतोय, चला आम्हाला कधीतरी बाहेर नेतात आहेत.
चल, मी तर खेळून आलो क्रिकेट वगैरे, आंबे
हम्म, चला
क्रिकेट खेळून आलेला आहे तेजस, आम्हाला विसरला.
बिंबे पाडून क्रिकेट विकेट खेळून आलोय मी. कुठे विसरलो रे? नाही विसरलो.
चला आता जाऊया, बाकीची मंडळी गेली पुढे, बाकीचे सगळे गेलेत पुढे सगळे.
चला आता पुढे.
शाम को खेलने आया था क्रिकेट?
आता कोण कोण आहे ते बघूया जरा.
हा
चला जाऊन मेन रोडला जाऊन भेटूया आता.
अरे क्या मेहनत आता है.
तेजसने आमच्यासाठी आंबे आणलेत.
आंबे घेऊन आलो मी, क्रिकेट खेळत बसलो आणि पडतायत वरना.
किती आणलेस?
हा, अरे दोन दोन तीन दोन तर खाल्ले मी तिकडे आधी.
वा. आणि आम्हाला किती आणले?
दोन सेम.
एक खाल्ले, दोन खाल्ले.
दोन खाल्ले, दोन आणले.
आणि एक कैरी आणली ना एक्स्ट्रा, लोणचं, कैरी लोणचं बनवा.
कैरीचं काय करायचं? वा,
तेव्हा पडले मरून पाडले, मेहनतीने पाडले ते खायला नको,
ऑलरेडी सहा सात आपण पहिल्या दिवशीच आणलेले आहेत.
मेहनतीने पाडले ते खायला नको काय.
ते आपण काठीने पाडत होतो ते,
कोकणात आलोय. हा
त्याचे बघितले की नाही?
बघितलं ना.
सहा सात नुसते काठीने काढत होतो आपण ते. हा
ये इसको भी लेके जाएगी ऊपर.
हा त्या आपला शेरू पण येतोय आज आपल्यासोबत.
हा बघा, चल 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 चल.
शेरूला पण पळाय फिरायची सवय आहे आता खूप.
आत्या राहिली कुठे?
बाहेर आता मस्त सगळे फिरायला चाललो आता डोंगरावरती. कोकणची काळी मैना काळी मैनाच बोलतात ना रे त्याला,
काळी मैना.
काय ते आपलं ह्याला करवंदाला. बघूया आता कुठे मिळते का. मला वाटत तर नाही, कारण की रोडचं कन्स्ट्रक्शन चाललंय, तर त्या हिशोबाने रस्ते काप मोठे केलेले आहेत आणि सगळी जाळी काढलेली आहे. तर बघूया भेटतं का. चला पुढे जाऊन भेटूया आपण. तो आम्ही बंडवाडीमध्ये, बंडवाडीच्या इथून वरती डोंगरावर जायला रस्ता आहे आपला. तसे तुम्ही पुढे बघू शकतात, आमची फलटण चालू आहे, चालते पुढे. ॲक्च्युली नवीन झालेलं आहे भरपूर काय काय. ते टाईल्सची दुकानं इकडे, हे काय ते सॅनिटरी वर्क, बरेच काय काय धंदे आले तिकडे. इथे टाईल्सचं आहे पूर्ण ह्या इकडे. ते पुढे बघतात ना तुम्ही, ती आपली मंडळी आहे सगळी चालली आहे. खूप चेंजेस झालेले आहेत पाच वर्षात. चिंतन, मॅगी बनवायचं होतं, मॅगी बनवायची होती आपल्याला.
काय? हा यार, मॅगी बनवायची होती, पण आता गॅस तर नाही ना, काय करणार बिना गॅस.
<laughs> मी ते ह्याचा विचार केलेला होता. ते वरती तुम्ही बघू शकता पूर्ण ओपन स्पेस आहे. अर्धी माणसं इथे आहेत आणि आमचा शेरू आणि चिंतन तेजस इथे आहेत. हे बघा त्यांची मस्ती चालू आहे. किती लांब आहेत बघा ते. आता आले जवळ. आपल्याला जायचं आहे या ह्याच्यावरती, या डोंगरावरती. तुम्हाला दाखवून देतो. हा डोंगर आहे, ह्याच्या खाली जे आहेत ना पूर्ण जाळी आहे करवंदाची तिथे. चला तर जाऊया. आपण आहोत मधोमध, पाठी अर्धे पुढे अर्धे. मळ्यावरती फक्त एकच घर आहे, आजूबाजूला कुठेच तुम्हाला घर नाही दिसत. आता जराशी सावली मस्त जरा आलोय आम्ही आता डोंगराच्या पायथ्याशी. आता शोधतो आहे काळी मैना कोकणातली करवंद, पण भाजावळ I think so झालेली आहे ऑलरेडी सगळीकडे, तर कुठेच काही दिसत नाही आहे. शोधणं प्रयत्न चालू आहे. आज खाऊनच राहायची आहे, कारण की ज्या स्पॉटला आम्ही आहोत ना, लास्ट टाईमला आम्ही आलो होतो ना, कमीत कमी पाच सहा पिशव्या तरी आम्ही काढलेल्या होत्या मोठ्या मोठ्यावाल्या. सो बघू शकतात तुम्ही इथे पाठीमागे एकच घर आहे, अख्ख्या जंगलामध्ये एक घर आहे ते. काय सुकून मिळत असेल यार इथे, मजा येत असेल. पूर्ण जाळलं आहे सगळं. वंढवा लागला होता का काय लागलं होतं माहिती नाही, कारण की ही आग आमच्या खालच्या ह्याच्यापर्यंत आलेली आहे खाली. पाठी आमचे हिरो चालतायत, आमचे शेरू. अरे हे बघा इथे करवंदाचं झाड होतं, करपलंय ते पण. इथे बॅक साईडला तुम्ही बघू शकता, इथे होतं. ॲक्च्युली आग लावली आहे का माहिती नाही. एक काका बोलत होते वरती वणवा भेटला होता आणि तिथून आलेला होता पूर्ण खालपर्यंत. सगळी झाडं जळून गेलेली आहेत, काहीच नाही राहिलेलं आहे. बघू शकता तुम्ही. आंबे पण नाही आहेत आता, आंबे तरी काढले असते. ते बघूया आता. एक जाळी आहे खाली दिसते, पुढच्या साईडला आहे, तिकडे दिसते. तर बघूया आता. ऐक टोचतायत दगड. ते समोर जाळी आहे, तर ह्याच्यात बघूया आता. आहेत का करवंद? आहेत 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 आहेत
हे जास्त वर नको, मग इथेच बघा काय ते खावा काय ते.
आहेत आहेत करवंद आहेत
करवंदावर. कच्ची आहेत ग.
हाय हाय हाय.
आहेत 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 आहेत. कच्चे आहेत, कच्चे आहेत,
कुठे आहे?
कुठे
स्वाती, माझ्याकडे पिशवी दे पैसे.
कुठे पण?
हे बघ, कच्चे आहेत सगळे.
कच्चे आहेत सगळे.
ते ना हे ना मावशी.
अरे रे,
कच्चे सगळे.
कच्ची आहे. हे बघ.
करवंद मिळाली पण सगळी कच्ची आहेत. तर सध्या आहेत हिरवी हिरवी महिना झालेली आहे.
राइट, नेक्स्ट बढ़ाओ कि कम करो, जल्दी बोल.
हे बघा, इथे कितीतरी लागलेली आहेत.
बराबर है.
हे बघा.
फिर वो
चला आता जाऊया पुढे. यांचा फोटोशूट काय बाबा कळत संपत नाही.
इधर भी क्या, अरे बैठ ना तू नीचे बैठ. अबे अच्छा रे, मजाक नहीं कर रहा, नीचे तो बैठ, नीचे बैठ, बैठ.
हे बघा, फोटोशूट त्यांचा काय संपत नाहीये. आता बघूया काय कसं काय. डोंगराच्या पायथ्याशी आलेलो आहे आम्ही लोक प्रॉपरली एक्झॅक्टली. वर बघू शकता की अर्धी माणसं आपली वर चालली आहेत. हे बघा, पण एकही करवंद नाही मिळत आहे, एकही करवंद नाही आहे. शे, आज खाण्याची इच्छा पूर्ण नाही होणार. ते आहेत तसंही, पण अजून पिकले नाहीत यार. हे बघा, अजून पिकले नाहीत. हे पिकायला भरपूर वेळ लागणार आहे, अजून पाच सहा दिवस तरी जातील, तोपर्यंत आम्ही जाऊ घरी. हे बघा, बरेचसे आहेत असे. हे बघा, सगळीकडे तसेच आहेत. ही अख्खी पूर्ण जाळी आहे, आतपर्यंत जाळी आहे ती. ती दिसते ना पूर्ण.
काय करणार, सॅड. देखो दिख गई हमको काली मैना. या जागेवरती आहे आपला करवंद. आता ह्याला काढायचा एक असा टास्क आहे ना, because खाली बघू शकतात केवढं काय आहे आणि पडलेलं तर काही दिसणार नाही आहे. सो त्याला काहीतरी जुगाड करून काढायला लागणार आहे. काढायचं, खायचं आपल्याला तर आता काढायला लागणार. <coughs> काढूया आणि भेटूया तुम्हाला. हे बघ इथे आहेत, मला दिसले बरेच आहे तिकडे ह्या बाजूला. माझ्या सोबतीला अजून एक कोणतरी आले आता काढायला. आता मी इथून धक्का मारीन, हे तुम्हाला दिसले असतील ह्या बाजूला इकडे. मग दाखवतो.
धक्का काय?
आ, धुळ्यात गेली माझी माती सगळी. हे बघा, ही बघा इकडे आहे.
अरे असे खाली पडणार.
आत्ता दोन मिळाले होते, पण काढायच्या आधी कोणतरी घेऊन गेले माझ्याकडनंच. मेहनत हाताला कोणतरी आहे घेऊन गेलं माझ्याकडनं. ते दाखवू नको दाखवू. करवंद तर अजिबात नाही मिळाली, एक दोन मिळाली ती पण कच्ची आहेत. तर काजू बघू शकता तुम्ही वर लागलेले आहेत, पण आहेत अजून छोटेसे. आम्हाला फक्त मिळाले आहेत दोनच. हे बघा, आता खाली तुम्ही बघू शकता इथे किती पडलेत बघा खालती ह्या बाजूला. ॲक्च्युली काढलेत कोणीतरी येऊन इथे, हमारे से भी पहिले आके निकाल के लेके गए. ह्या बाजूला एक पण नाही ठेवल्यात आता शिल्लक. बघू नेक्स्ट टाइम यायच्या आधी. अं, एक पण नाही. हा एक मिळाला मला, एक मिळाला, एक मिल गया, एक मिला एक. काजूसाठी काय काय करावं लागतं रे बाबा. हा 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 हा, एक मिळाला. आता अजून एक मिळाला, अजून एक मिळाला, और एक मिला. आता झाले चार, आता झाले चारचा काउंट झालेला आहे. अजून जरा शोधलं इकडे तर भरपूर मिळतील. ॲक्च्युली पडले आहेत ते खाली, हव्यानी पडलेले आहेत, पण मजा येते काय पण बोला. अशी हंटिंग करायला ना मॉलमध्ये शॉपिंग करण्यापेक्षा पण छान आहे, उलट अजून मजा येते.
हे बघा, ह्याला बोलतात खरी हंटिंग. चला आता जाऊया आपण. जंगल बघू शकता माझ्या पाठीमागे भरपूर. आपण आलेलो ॲक्च्युली जंगलमध्येच आलेलो आहे. थोडं रिस्की आहे इथे थांबणं. अरे वा, अजून एक मिळाला. जब्बार. <laughs> फुल काजूची शॉपिंग झालेली आहे. <laughs> काय बोलू आता, बस झालं. लागलं पायाला, टोचला टोचला टोचला, पण वर्थ आहे, मजा आहे. अजून एक आहे वाटतं तिथे, काय माहिती नाही आहे, जाऊन द्या, पण मजा आली. एक मिनिट, इथे ॲक्च्युली किती पडलेले आहेत बघा खालती, आणि त्याचे काजूगर कोणीतरी काढलेले आहेत.
होऊ शकतो
लकीली आपल्याला राहिलेले जे काजूगर आहेत I think so त्यांच्या नजरेत नाही आलेले आहेत. अजून एक मिळाला, अजून एक मिळाला, अजून एक मिळाला. आहा, ह्याला बोलतात लक. खोजणे आहे ते काली चिमणी काली मैना, पण मिळालं काहीतरी भलतंच. तुम्ही जंगल बघू शकता आजूबाजूला. इथे करवंद तर नाही तर नाही मिळाली, पण काजू भरपूर मिळाले.
बंद आहेत.
<laughs> आणि इथे आता खाली नुसते माझ्या नावाने बोंबला मारतायत. दाखवतो तुम्हाला त्या लोकांना पण. वर बघू शकतात सगळे गेलेत ॲक्च्युली वरती डोंगरावरती, पण आपलं काय, आपलं शोधकाम चालू आहे. C I D C I D खूप बघतो ना आपण, म्हणून आपलं शोधकाम चालू आहे, त्यामुळे आपल्याला मिळाले आहेत पाच. तुम्ही बघू शकतात आमची अर्धी टीम इथे आहे. हे बघा, फायनली सक्सेस मिळालं. दोन <laughs> मिळाली करवंद. इतनी खुशी, कारण की त्याला काढण्यासाठी मी कुठे कुठे घुसलेलो होतो आतमध्ये. जंगल आहे पाठीमागे, इथे बघू शकतात. ह्या जंगलाच्या आतमध्ये असं जाऊन जरा मी तिथे घुसलो होतो आणि काढून आणलेले आहेत. त्या आपण फक्त दोन मिळालेले आहेत, ओनली दोन. इथे एवढी मोठी जाळी आहे, तुम्ही बघू शकतात पाठीमागे. हे बघा, हे सगळे कच्चेच आहेत. तर एक दोन दिवसात पिकतील मला तरी असं वाटतंय, अंदाजा. होप सो. दोन दिवसांनी परत एकदा ट्राय करूया येऊन. दोन दिवसांनी ट्राय करूया, दोन दिवसांनी और देखते हैं आगे चल के और कुछ मिला तो. दोन मिळाले, अजून पाच मिळाले पाहिजे होते, because आम्ही आहोत आता एक दोन तीन चार पाच छे सात आठ, आठ जण आहोत. मी तर खाणार नाही.
बघू आपण तोपर्यंत. इथे पण बघू शकता तुम्ही पाठीमागे माझ्या केवढी मोठी जाळी आहे ती ह्या इथे, म्हणून मी नजर कॅमेरामध्ये टाकतच नाही आहे. बघूया आता, चला आता तसं पण अंधार होत चाललाय. हाताला काही लागलं नाही, मिळाले फक्त दोन, ते पण आहेत खराब. पण काजू लागले पाच, जे आपण अनएक्सपेक्टेड होतो. जरा त्याची खुशी आहे की आपल्याला मिळालं आहे. एक छोटासा आपण आजचा दिवस स्पेंड केला. सकाळी तर काही नव्हतं केलेलं होतं, because गरमी असल्यामुळे बाहेर पडायलाच नाही मन करत. आणि गरमी असल्यामुळे काय होतं, पाणी पिलं जातं एवढं, आणि मग जेवल्यानंतर खूप आळस येतो आणि झोप येते. बघू शकता माझ्या आजूबाजूला पूर्ण जंगल आहे. पूर्ण जंगलात आलेलो होतो आम्ही लोक आज शोधायला, पण नाही मिळालं. जाऊन द्या. तुम्ही बघू शकतात की कसं काय आहे ते आमचं गाव. आता पावसाळ्यात काय असेल, आत्ताच तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय. पूर्ण ओपन स्पेस आहे, पूर्ण हिरवळ आहे. आणि पावसाळ्यात तुम्ही काय एक्सपेक्ट कराल इकडे, कसं एक्सपेक्ट कराल, मी तर इमॅजिन करतोय आता. पूर्ण हिरवगार, पूर्ण इथे पूर्ण जेवढी आहे ना हे ओपन स्पेस आहे ना, तेवढ्या याच्यामध्ये भात शेती आणि हे सगळं होतं. ह्या इकडे तुम्ही बघाल तर ही आपले गावातली सगळी मुलं आहेत इकडे तुम्हाला दिसत आहेत. आणि वरून जे रेड आणि ब्लॅकमध्ये येतात आहेत तो आपलं चिंतन आणि तेजस आहे आणि आपला शेरू, हे तिघंजणं येतात आहेत. बघू शकता केवढे आंबे लागलेले आहेत. ऐसा किती मस्त आहे यार. <laughs> तर आम्ही चाललो आता घरी. पूर्ण रान दिशा पूर्ण ओपन आहे या साईडला. अर्धे पार्टनर आपले गेले, DiTyA वगैरे सगळे वरती पुढे आहेत. तुम्ही बघू शकता पुढच्या बाजूला टेम्पोच्या पुढे उभे आहेत ते लोक, चालतायत. ते पूर्ण बघू शकतात काजूच काजूच झाड आहेत पूर्ण इकडे. हे एकच घर आहे या बाजूला, बाकी कुठल्याच बाजूला कुठे घर नाही. माझा आता हात जास्तीच काहीतरी हालत असेल आणखी.
थांबलो आता. ही बघा DiTyA आता आली. मगाचपासून मी एकटा फिरतोय तिथे. माझ्या हाताबिताला पण लागलं इथे बघा.
माझ्या हातात क्लीन आहे.
माझे हात एकदम घाण आहेत. आता DiTyaला बघा तुम्ही, आता तिलाच एक्सपिरियन्स विचारा कसं वाटलं जंगल सफारी, डोंगरावर चढायची एक ट्रेकिंग, छोटीशी ट्रेकिंग कशी वाटली तुला?
दाखवा. मस्त.
मस्त वाटली ना?
माझेच पाय दुखले.
दुखले पाय?
हा.
मग किती वर चढलेली ना?
हज हजार किलोमीटर मी चालली.
हजार किलोमीटर चढलेली. <laughs> करवंद तर काय मिळालेच नाही.
पावर संपली. हा, थोडेसेच भेटले.
करवंद काहीच नाही मिळाले. आणि मिळाले ते पण खराब होते.
पा
दोन मिळाले, खराब होते ते, कीड कीड लागलेली त्याला, म्हणून हम्म, हम्म.
हा. अच्छा. तर पावर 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 म्हणजे संपली पण.
कच्चे तर भरपूर आहेत. संपली पावर.
हा पावर आता sixteen percent.
किती पर्सेंट आहे? Sixteen percent.
हा.
बट माझी आहे हंड्रेड पर्सेंट. <laughs> माझी किती आहे?
Hundred percent.
Hundred percent आहे माझी. बघितलं काय? त्या दिवशी तुझी होती ना हंड्रेड पर्सेंट, आता माझी हंड्रेड पर्सेंट आहे.
हा.
पाठी बंगलो पण काय छान आहे, मस्त आहे ना?
हा यार. आपण आता घेऊया.
असं बांधूया का आपण?
बनवूया, इकडेच शाळा बनवूया.
इथेच शाळा बघूया ना आपण.
हम्म.
बॉम्बे नको ना?
आंबे पण पाहिजे ना?
बॉम्बे बॉम्बे मुंबईला, मुंबई
हा. मुंबई काय एबीसीडी काय घेऊन यायची आणि काय खेळायचं.
ना, नालासोपाराला जाऊया की नको जाऊया? की इथे आवडलं तुला?
अरे जाऊया, मला एबीसीडी पण खेळायची.
मग ती इथे घेऊन येऊया ना, एबीसीडी नवीनच घेऊन येऊया.
इकडे कुठे आहे?
येते ना.
हा मग चला आत्ताच घेऊन येऊया.
हा मग तू इथे राहणार का?
कुठे?
इथेच.
उद्या घेऊन येऊया.
उद्या घेऊन येऊया. हम्म, हम्म. आमचे पाय बघा दोघांचे पण.
आम- माझी चप्पलच रेड झाली.
चप्पल रेड झाली पूर्ण.
एकाच दिवसात माझी चप्पल रेड झाली. हे बघा आतमधून तर बघा एवढं घाण आहे.
शी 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 ग देवा.
ही धुतली पाहिजे.
हम्म.
मग परत घाण लागेल, परत धुतली पाहिजे.
मजा आली तुला?
हा, आता फक्त एट डेज बाकी आहे मुंबईला जायला.
एट डेज थोडी, फोर डेज बाकी आहेत.
मग बापरे.
आज काय आहे?
सेवन.
ट्युजडे.
हा.
नेक्स्ट ट्युजडे नाही, वेनसडे आज.
नाही, वेनसडे.
मग थर्सडे, फ्रायडे, सॅटर्डे, संडे आणि मंडे.
आणि
मंडेलाच आपण पॅकिंग करणार. फक्त फोर डेज आहे तुला आता मजा करायला.
हम्म.
हा. हा.
चला आता जाऊया घरी.
तर फक्त फोर डेज राहिले ना.
हा.
सो जेवढं एन्जॉय करायचं ते करून घे. हे चप्पल निघाली.
शी, इकडे काय आहे?
घाण आहे ना, माती लागली सगळी.
पेरू तिकडे थांबला.
नाही, शेरू गेला पुढे.
शेरू पोच्या उपर.
वाव, हे आता रात्र होते म्हणून सगळं पर्पल पर्पल होत आता.
मस्त ना? थांब, आपण याचा एक फोटो काढून घेऊया. मस्त मस्त येईल त्याचा फोटो.
हम्म. हम्म.
थांबा, आता घरी जाऊया, मस्त हातपाय धुऊया, चहा पिऊया.
आणि मी काय बिस्किट.
तू बिस्किट आणि बटर, बाकी काय खाते? काय?
आंबे खाते. अजून काय?
हो, आंबे खाते.
पिकलेले आहेत का आंबे ते?
कुठले?
राजदादानी आणले होते ते.
नाही, पिकले नाही ते,
मग
कच्चेच आहेत.
ते शोधतील आपल्याला.
आले, दिसले. आता आम्ही आलो आता रोडवरती, वैभववाडी तळेरे या रोडवरती.
अरे अरे कंकोली आहे आपलं.
कंकोली तिकले लायलं
कुठे?
त्या बाजूला.
बापरे, माझ्या चप्पल मधून माती गेली.
गेली माती.
हा,
हम्म,
आता उद्या धुवायला लागेल हिला परत.
धुवून टाक.
पण अंकलने सांगितलंय ना चप्पल घेताना तर काय हे करायचे काय ते धुवाय.
वॉश करू शकतो आपण.
आ, एक कलरफुल असेल तर नाही करू शकत ना.
नाही,
इथे तर हेच आहे, लाईट आहे. ही हिचा.
चला मग आता घरी जाऊन भेटूया. सांग त्यांना, अंधार आहे ना, आपल्याला चालायला, हायवे आपला, हायवे वरती आहोत.
बाय. हा
सांग त्यांना, गाड्या पण येतात आहेत ना फास्ट.
बाय. हा,
सांग त्यांना आपण भेटूया थोड्या वेळात घरी पोचू.
अरे आता मी आता आम्ही आता आम्ही घरी जाऊ. चहा, बाबाला चहा प्यायला. आम्ही तर बिस्किट आम्ही तर बिस्किट खाणार आणि मिळूया आता रुडोच्या टाइम मला.
लुडोच्या रुडोच्या टायमाला.
हा,
रुडो की लुडो, कमेंट करून सांगा तुम्ही काय खेळता, लुडो खेळता की रुडो खेळता?
रुडो. रुडो का सापशिडी?
सापशिडी.
ह्याच्यामध्ये मी दोनदा जिंकली आहे, रुडो आणि सापशिडीमध्ये.
दोनदा जिंकली.
हा, रू आता मी रुडो मध्ये एक फर्स्ट आली आणि सापशिडीमध्ये मी सेकंड आली.
अच्छा, व्हेरी गुड. चला चांगलं आहे. चला मग.
पण मारायला पण थोडा कॉन्फिडन्स आहे.
हा, तू छोटी आहे ना म्हणून तुला जिंकून देतात सगळे.
अरे सिक्स पाडताना कशी करते माहिती?
हे
स्लिप करते मी.
म्हणून सिक्स येतात ना तुझे, माहिती आहे मला.
हा हा, म्हणून घर. ए चला, आलं आपलं घर आलं.
हे ना याच्या पाठीमागे आहे.
अरे तेच बोलते ना, कुहूचं घर आहे, केवढी छोटी छोटी आहे.
तर आपल्याला जायचं अजून थोडं पुढे. हम्म, कोणाचं घर आहे?
ते कुहू.
कुहू.
हा,
कुहू कोण आहे?
तिकडची एक छोटी.
पण कोण आहे ती, कोणती?
तीच आहे. नाव काय? धन्विका. धन्विका.
धन्विका.
तिचं खरं नाव धन्विका आहे, प्रेमाने तिला कुहू म्हणतात.
अच्छा.
हे सुम्या आम्ही जात होते तेव्हाच तिकडेच भेटलो होतो. अगं फुल रडत होता.
हम्म हम्म.
हा,
चला आता आम्ही दिसायला नाही दिसत आहोत, अंधार झालेला आहे.
हा,
चलो
ए बारा वाजतील पोचायला.
bye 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 bye.
Bye bye.
Three.
मी चालवते. वन टू
ए कुठे कुठे उलट वन एक कुठे होतो?
अरे.